नमस्कार मी पल्लवी महा महाआवाज न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे मुलांचा आवाज महाराष्ट्राचा अजित पवार गटाला मोठा धक्का आमचे प्रतिनिधी संजय शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आप्पासाहेब जगदाळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उद्या का करणार शरद पवार यांच्या तुतारीमध्ये प्रवेश लोकसभा मतदार मतदारसंघात राजकीय वातावरण जोरात तापू लागले आहे यातच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि इंदापूर मार्केट कमिटीचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदाळे आणि इंदापूर शहरातील ज्येष्ठ नेते भरत शेठ शहा इंदापूर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उदय शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश करणार आहे असे आज पत्रकार परिषद घेऊन ते सिंह पाटील आणि महारुद्र पाटील यांनी केले जाईल ते सिंह पाटील आणि महारुद्र पाटील काय म्हणाले आहे ते पुढील प्रमाणे सविस्तर पाहू आपलं हार्दिक स्वागत उद्या दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या इंदापूर या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरथ चंद्रजी पवार गटात उद्या प्रवेश होणार आहे आमच्या माहितीनुसार इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक सन्माननीय अप्पासाहेब जगदाळे कर्मयोगी शंकरावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन आणि इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरत शेठशहा त्याबरोबर निराबेमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन कांतीलाल झगडे त्याचबरोबर इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती विलासराव माने यांच्यासह अनेक असंख्य सरपंच सोसायटीचे चेअरमन नगरपालिकेचे माजी नगरसेवक त्याचबरोबर विविध संस्थांवर काम करणारे हजारो कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षात उद्या प्रवेश करणार आहेत उद्या दुपारी चार वाजता वाघ पॅलेस इंदापूर येथे उद्या हा पक्ष प्रवेशाचा सोहळा होणार आहे त्यासाठी आपण उपस्थित राहू ही आणि ह्या सोहळ्याच्या कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी ही माझी विनंती आहे आदरणीय आपणच जाणता आहात आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या राजकीय गेल्या वर्षात अतिशय अनेक महत्वपूर्ण जवळपास बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्ज माफी आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांसाठी संपूर्ण भारतात केली होती त्याचबरोबर त्यांनी वीज माफी शेतकऱ्यांच्या वीज बिलाची संपूर्ण माफी त्यांच्या कारकिर्दीत केली होती सामाजिक दृष्टीने अतिशय संवेदनशील असणाऱ्या मराठवाडा विद्यापीठाच्या डॉ मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामांतर त्यांच्या कारकिर्दीत झालं आणखी दोन गोष्टी मी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात त्या अशा की पूर्वीच्या काळात महाराष्ट्रातली मुलं विना अनुदानित तत्वावर चालवल्या जाणाऱ्या इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजला कर्नाटक तामिळनाडू म मद्रास या ठिकाणी जात होती एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर या ठिकाणी विनो अनु विना अनुदानित इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज सुरू करून इथल्या विद्यार्थ्यांनी बाहेर कर्नाटकमध्ये जाऊ नये म्हणून खास प्रयत्न आदरणीय पवार साहेबांनी केलेले आहेत त्याचबरोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महिलांना पुरुष एवढा म्हणजे फिमेल आणि मेल इक्वल हक्क प्रॉपर्टी मिळावा अशी सुधारणा केली एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संस्थेत तेतीस टक्के प्रतिनिधित्व पहिल्यांदा महिलांना आदरणीय पवार साहेबांनी दिलं पुढे ते पन्नास टक्के महिलांना प्रतिनिधित्व दिलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल मेडिकल कॉलेज असेल त्या कॉलेजमध्ये जवळपास तेहतीस टक्के आरक्षण आदरणीय पवार साहेबांनीच दिलं स्थानिक स्वराज्य संस्थेलाच आरक्षण पाहून विविध ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेत आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आरक्षण दिलं गेलं आपल्याला माहित नसेल तरी आपल्याला माहित करून देतो पूर्वी जे आपले पोलीस बांधव आहेत त्यांची हाफ पॅन्ट होती एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत पवार साहेब एकोणीसशे एकोणऐंशी ला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर हाफ पॅन्ट फुल पॅन्ट पवार साहेबांनीच केली आणि पोलिसांच्या स्टेशन डायरीची जी ड्युटी असते ठाण्यामलदार चोवीस तासाची त्याला आठ आठ तासाच्या शहर आता ग्रामीण भागात पोलीस उपलब्ध असल्यामुळं नसल्यामुळं आठ आठ तासाची ड्युटी नाही अजूनही ग्रामीण भागात चोवीस तासाची ड्युटी आहे व शहरी भागात ठाणे अंमलदार म्हणजे ठाणे अंमलदार तिथं इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी असतो पोलीस उपनिरीक्षक शहरी पोलीस स्टेशन म्हणजे आपण कमिशनर एरिया म्हणतो तिथं आठ तासांची ड्युटी सुद्धा महत्वपूर्ण निर्णय पोलिसांच्या शारीरिक क्षमतेचा विचार करून पोलिसांना रिलीफ देण्याच्या दृष्टीने आदरणीय पवार साहेबांनी घेतला आपल्या परिसरात सांगायचं झालं तर सिनार मास सारखा एक मोठा उद्योग की ज्यांनी हजारो लोकांना रोजगार दिला आता आपल्या इंदापूर तालुक्याच्या राहणीमानात त्याच्यामुळं वाढ झाली की हे गोष्ट आदरणीय पवार साहेबांनी केली इंदापूरचं विद्या प्रतिष्ठान आदरणीय पवार साहेबांमुळेच झालं आदरणीय पवार साहेब आजही त्या विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत या विद्याप्रतिष्ठानमध्ये हजारो विद्यार्थी नर्सरी पासून इंजिनिअरिंग पर्यंतच शिक्षण घेत आहेत त्याचा आपल्या इंदापूरच्या बाजारपेठेत सुद्धा इंदापूरची बाजारपेठ वाढण्यासाठी फार मोठा उपयोग झालेला आहे या परिसरातलं राहणीमान उंचावं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट खळ्यान फळबाग आहे ह्याच्यात आदरणीय पवार साहेबांनी क्रांती केली शेतकऱ्यासाठी नव्वद टक्के अनुदान त्यांनी सुरू केलं इरिगेशन साठी ऐंशी टक्के अनुदान शरद पवार साहेबांनी सुरू केलं निरा कॅनालवर ड्रिप्ट इरिगेशन हॉर्टिकल्चरच्या नावाखाली बोरी आणि काजळ परिसरातल्या लोकांना लोकांनी त्याचा जास्त विशेष फायदा घेतला सगळीकडेच हॉर्टिकल्चरला लिफ्ट इरिगेशन म्हणजे उचलून पाणी घ्यायची परवानगी आदरणीय पवार साहेबांच्या काळात मिळाली म्हणून आज बुरी का हा भाग कॅलिफोर्नियाच्या तोडीचा मानला जातो एक त्या बुरीच तीन हजार एकर जवळपास आसपासच्या भागात द्राक्षन बागा आहेत आणि हे सगळं केलं ते आदरणीय पवार साहेबांनी केलं सामाजिक समतोल सामाजिक समतोल राखण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले तिथल्या इंदापूरची एम आय बी सी असेल एमआयडी सी त्यांच्या काळात सुरू झाली आणि नवीन कारखाने आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले राजकीय विरोधाचा अभिनिवेश बाळगता तर शंकरजी पाटील कारखाना असेल निरा विमा कारखाना कार असेल यायचं त्यांनी ठरवलं होतं हलनेश्वर काही त्याच्यापर्यंत आलं नाही त्यांना त्यांनी भाग पाडलं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कर्ज देण्याचा आदेश आदरणीय पवार साहेबांनी दिला होता ही परिस्थिती आहे आणि इतक्या इथल्या शेतकऱ्याचं जीवनमान उचवण्यासाठी इतकं त्यांनी प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत म्हणून उद्या त्यांच्या नेतृत्वाखालीच या परिसराचा विकास होऊ शकतो देशातलं एक उत्तंग नेतृत्व आहे हे जे या मोदी शहाच्या विरोधात लढत आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी अनेक लोक अनेक विचाराची लोक आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची सहमत होऊन पक्षात प्रवेश करत आहेत त्यांचं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उद्या आम्ही सर्वजण मिळून त्यांचं स्वागत करणार आहोत आणि त्यांना पक्षात सन्मानाची आणि अतिशय मानाची वागणूक दिली जाईल अशी मी आदरणीय पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आजही कसं जायचे पहिले होत भारत देशाचे माजी कृषी मंत्री व आपल्या सर्वांचे देवत आदरणीय पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माजी नगराध्यक्ष शहा यांच्या करते उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करत आहेत हा महत्वाचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज गटाला फार मोठा धक्का आणि भविष्यामध्ये जे सात तारखेला निवडणूक आहे या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय आपल्या सर्वांच्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियादेय सुळे यांना इंदापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ता आघाडी मिळण्यासाठी या सर्वांची मदत होणार आहे प्रथम मला सांगायचं की काल परवा कुणीतरी का पक्षाच्या जिल्ह्याध्यक्षांनी की पत्रकारांबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो तर निंदापूर तालुक्यामध्ये जी मलिदा गँग तयार झाली त्या मलिदा गँगला मलिदेशिवाय काही दिसत नाही मग आपलं पाप झाकण्यासाठी जर ती पत्रकार जे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो ह्यांच्यावर जर आरोप करत असतील त्याचा निषेध करणं हे आमच्या सारख्यांचं कर्तव्य आहे इंदापूर तालुक्यामध्ये जो गावपेट दौरा चालला आहे गटांचा त्यामध्ये मोहळचे आमदार या ठिकाणी प्रचार करताना असं दिसत आहे मला या बाबतीमध्ये सांगायचं की पाठीमागच्या चार साडेचार वर्षामध्ये मोहळच्या आमदारांना इंदापूर तालुक्यामध्ये लक्ष घालू नये अशा काही सूचना देण्यात आल्या होत्या दे। मग आज मोहोळच्या आमदारांना इंदापूरच्या तालुक्यामध्ये प्रचाराला काय यावं लागतं का तर मला आम्हाला अशी शंका उत्पन्न झालेली की ही जी मैदाची टोळी आहे ह्या टोळीमुळे इंदापूर तालुक्यातील आमदारासहित सर्व कार्यकर्ते त्यांचे बदनाम झाले त्याच्यामुळं इंदापूर तालुक्यातील जनतेचा इंदापूर तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहे त्यांच्यावर विश्वास राहिलेला नसल्यामुळे मोहोळच्या आमदारांना इंदापूरच्या ठिकाणी निवडणुकीसाठी बोलवण्याची पाळी त्या इंदापूर तालुक्यामध्ये आलेली याच्यावरच आपल्याला असं दिसून येतं की इंदापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनता आदरणीय पवार साहेबांच्या विचारशी बांधलेलो आदरणीय उद्धव साहेब यांच्या विचारशी बांधलेला होत आदरणीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विचारशी बांधलेले आहोत सुप्रियांना मोठ्या मतानं या इंदापूर तालुक्यातून लीड मिळणार आहे त्यामुळं आमच्यावर जो प्रचार चाललेला आहे ह्या सर्वांची त्या मलिदा गँग जी आहे त्यांच्या पाया खालची वाळू सरकलेली दिसते भविष्यामध्ये एक आठ दहा दिवसांनी या मलिदा गँगला इंदापूरमध्ये ज्या त्यांच्या घोंगड्या बैठका चाललेल्या आहेत त्या घोंगड्या बैठकाला अतिशय अल्प असा प्रतिसाद प्रत्येक गावातून आम्हाला तुमच्या मार मार्फतच कळतो तर भविष्यामध्ये जर पुढच्या आठवड्यामध्ये ह्याच्यापेक्षा ह्या मलिदा गँगची अवस्था वाईट झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि उद्याच्या काळामध्ये आम्ही शिवसेना असू द्या काँग्रेस असू द्या आणि उद्याला जे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक भरत आपल्या यांच्याबरोबर जे शेकडो कार्यकर्ते या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत त्या सर्वांना आम्ही एकत्र घेऊन आदरणीय ताईचं उद्याच्या इंदापूर या जे लीड होते गेल्या वेळेस सत्तर हजारच त्याच्यामध्ये कशी वाढ होईल ह्या आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही आज जे तळागाळातून साहेबांच्या विचारच्या मार्ग जो मतदार उभा राहायला दिसतोय त्यामुळे मला आशा आहे की इंदापूर तालुक्यातून भविष्यामध्ये आम्ही एक लाखापेक्षा जास्त मताची आघाडी घेऊ एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगालन तुमचं मार्केट प्रचार केला होता राजकारणामध्ये तुम्ही आता जो प्रश्न विचारला मार्केट कमिटीला आमचं थोडस काही विचारा माझ्या त्याला पटलेलं नव्हतं पण त्याच्या अगोदर सुद्धा आप्पासाहेब जागव यांचा फोटो माझ्या आकाशमध्ये होता मार्केट हा कमिटीला आम्ही जे का काही त्यांच्याशी चर्चा केली त्यांना त्या आमच्या गोष्टी काही पटल्या नाही पण त्यांचा नक्की आता आप्पासाहेबांना पश्चाताप होत असेल असं मला वाटतं कारण त्यावेळेस जर आम्ही तिसरा पर्याय म्हणून आप्पासाहेब जागवडे यांना विधानसभेचा उमेदवार म्हणून मी शिवसेनेत असताना जाहीर केलं आणि त्या पद्धतीचं वातावरण सगळे इंदापूर तालुक्यामध्ये झालं होतं मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही थोडं आलिप्त झाल्यामुळं काही गोष्टी घडत गेल्या पण ज्या काही चुका होत असतात त्या चुका सुधारण्याची राजकारणामध्ये येत असती आणि उद्याच्या त्या प्रवेशाच्या निमित्तानं ही राजकारणामध्ये आता परत आलेली हो दोन आमच्या दोन बैठक्या झाल्या आणि दोन बैठक घेऊन वकील साहेब होतो मी होतो अमोल शेट होते सगळे आम्ही सर्वजण होतो सर्वांची आमची चर्चा झालेली आणि त्याप्रमाणे उद्याचा कार्यक्रम फायनल करण्यात चलक मंडळ काय करणार करत आहे कारण मुली कारखाने जे घटना करते मुद्याला मार्केट कमिटीचे काय व्यापाऱ्या त्या <दुणा> चार पाच नाव आम्ही पुढे हो सांगितले त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असंख्य कार्यकर्ते आज आदी बाकी यांची नाव उघड करू इच्छित नाही उद्या आपण ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला याल त्यावेळेस प्रत्यक्ष पहा किती मोठी घटना आहे त्याचा फायदा होईल आज सांगतो आमच्या विरोधात आज इथं अजित पवार गटाचा उमेदवार त्याच्यामुळे आज याचा हजरा अजित पवार गटाचा आमचा एक प्रश्न आहे पाठीमागून हा बापासाहेबांनी सतत पक्ष त्याचा तुम्हाला फायदा होईल जातो असं काय नस राजकारणामध्ये राजकारणामध्ये आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान भोपाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून जाहीर करतात अठ्ठावीस जूनला आणि दोन जुलैला त्या आदरणीय पंतप्रधानाच्या त्या आव्हानाला प्रतिसाद मानायचा की काय ह्या महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फुट होती आणि दोन जुलैला आजी जनाला उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाते पण भ्रष्टाचार कुणी केला जर भ्रष्टाचार केलेला असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राहिलेल्या आदमी पवार साहेबांच्या गटात आजपर्यंत चौकशी का झालेल्या सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट चार वेळा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला बहुमत निवडून आले जिल्हा परिषदेलाही निवडून आले मार्केट कमिटीला त्यांच्या नेतृत्वाखालचा त्यानंतर प्रचंड बहुमतात निवडून आलाय लोकांनी त्यांना स्वीकारले तुम्ही म्हणजे लोक लोकांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारले लोक त्यांच्या पाठीशी की या निवडणुका सिद्ध करतात त्यामुळे तुम्हीच आता ओळखा त्याचा फायदा होईल शिरलेला माणूस म्हणजे त्यामुळे ते त्याचा फायदा आम्ही अप्पासाहेब जर मी तर एकोणीशे पंच्याण्णव साली सुद्धा आम्ही एकत्र काम केले त्यावेळेस अक्षवर्धन पाटील आता शोभा राहिले त्यावेळेस त्यावेळेस आम्ही एकत्र काम केले आणि आम्ही सामाजिक काम करणाऱ्या कारवाईकर्त्याला असतो नसतो काम केले आणि आम्ही सामाजिक काम करणाऱ्या कारवाई करत्याला असतो नसतो नसतो सामाजिक काम करणाऱ्या माणसाला त्यामुळं एकदा विचाराची बांधिलकी की स्वीकारल्यावर वेळ बसायला अडचणी येत नाही तुमची वैचारिक बैठक तर व्यवस्थित असेल न हलणारी असेल तर शंभर टक्के तुम्ही एकत्र काम करू शकता बरोबर आता तुम्हाला

आता साहेब सगळ्यांनी हर्षवर्धन पाटलाला विधानसभेला मिटी मारली होती आणि मार्केट कमिटीला धन्यमा मला मारली होती आता मारणारी मिटी लोकसभेत उरते आहे का विधानसभेमध्ये टिकणार ते आपासाहेब सगळ्यांनाच तुम्ही विचार उद्या चार वाजता देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपासाहेबजी जगदाळे आणि त्यांचे सर्व सहकारी विशेषतः यंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भरतशेर शहा आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरीर चंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय आणि त्यांचं पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण त्यांचं स्वागत करतोय आणि जुना आणि नवा असा काही वाद न ठेवता आम्ही सगळेच एक दिलानं काम करून या इलेक्शनमध्ये सुप्रियाचं मतदान कसं वाढेल याच्यावर आम्ही सगळेजण भर देणार आहोत आपासाहेब आणि त्यांचे जे सहकारी त्यांचं काम हे तळागाळापर्यंत पोहोचलेले आप्पासाहेब हा जन्माला माणूस आहे निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाची ताकद निश्चित वाढण्यास त्याची मदत होते